नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी youtube चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भरली कारली बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा, छान अशी पांढरी कारली आहेत माझ्याकडे, 3 कारली आहेत ही, अर्धा वाटी शेंगदाणे, 3 तुकडे कोकमचे आहेत, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, साधारण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आहे, मूठभर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ लागेल आपल्याला. अगोदर आपल्याला कारल्यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने हे चिरून घ्यायचे आहेत. छान पांढरी शुभ्र आपली कारली आहेत. आणि आता ह्याला मधून कट द्यायचा आहे या पद्धतीने, हे बघा. आणि आपल्याला मीठ भरायचं आहे. आतमध्ये छान मीठ भरून घ्यायचं आहे. आणि हे कोकम आहे ना, हे बघा, असा एक तुकडा या कारल्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने उरलेली कारलीसुद्धा आपण अशा पद्धतीने भरून घेऊया. बघा, तवा ठेवत आहे मी आता. आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि ही कारली आहेत ना, जे आपण मीठ भरलं आहे, हे बघा, कढईमध्ये घालून ना आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे आहेत. आणि आता शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घेऊया.
शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत. हे बघा, खरपूस असे छान भाजले आहेत. आपल्याला शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे, पण पाणी अजिबात घालायचं नाही. हे असंच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. कारले शिजून झाले आहेत आपले, हे बघा, आणि वाटण देखील वाटून झालं आहे. आता मी ही कारली ना स्वच्छ नळाखाली अशी धुवून घेणार आहे. मसाला भरूया आपण आता कारल्यामध्ये. हा सर्व मसाला आपण ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. पाणी मी अजिबात वापरलं नाही वाटणसाठी. चवीनुसार मीठ, छान मिक्स करायचं आहे. आणि हे वाटण आहे ना, हे छान असं दाबून असं या कारल्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे. ही कारली तुम्ही केली ना, अजिबात तुम्हाला कडू नाही लागणार, वाटणार पण नाही तुम्ही कारली खाल्ली आहेत म्हणून. खूप छान चवीला होतात. व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे वाटण. नक्की तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा कारल्याची रेसिपी. आता तव्यात तेल घालायचं आहे आपल्याला आणि छान हे फ्राय करायला टाकायचे आहेत. एक 3 ते 4 चमचे तेल घातले मी. सर्व कारली आपली भरून झाली आहेत आता. तेल गरम झाले बघा, कारली सोडून घेऊया.
अशा पद्धतीने सोडायचे आहेत. आणि हा जो कढीपत्ता आहे ना, हा सुद्धा आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने हा टाकायचा आहे आपल्याला. आणि हे छान आता झाकण देऊन आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. पलटी करायचे आहेत आपल्याला. एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. हे छान व्यवस्थित असे पलटी करून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूनेही छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा आपल्याला याच्यावर झाकण द्यायचं आहे. छान कारले फ्राय झाले आहेत आपले, काढून घेऊया. छान ब्राऊन असे फ्राय झाले आहेत कारले. बघू शकता कारले. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा घरी, अजिबात कडू लागणार नाही कारले. मसाला सुद्धा बघू शकता आतला, हे बघा सगळ्या बाजूने अगदी छान असे आपले कारले फ्राय झाले आहेत. भन्नाट अशा चवीची ही भरली कारली नक्की ट्राय करा. कमेंट करूनही सांगा कसे झाले ते. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.